सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रामध्ये मंत्री माननीय भागवतजी कराड साहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी दादासाहेब भुसे, माजी मंत्री सन्माननीय राम शिंदे साहेब, माजी मंत्री सन्माननीय शिवाजीराव कर्डिले, माननीय आमदार आशुतोषजी काळे, संग्राम भैया जगताप, माननीय मोनिकाताई, व्यासपीठावर आपले दोन्ही उमेदवार, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे आणि आपल्या नगर दक्षिण मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील, शिवसेनेचे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई, इतर सर्व मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित, मोठ्या संख्येने आलेले जिल्ह्यातून बंधू भगिनी आणि मित्र, आज आपल्या दोन्ही लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ हा महाविजय संकल्प सभेकरता लवकरच वाटतं एक दोन तीन मिनिटांमध्येच आदरणीय प्रधानमंत्री विश्वनेते नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी आपल्याला संबोधन करणार आहे. खरं म्हणजे माननीय प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीत मला दोन गोष्टी बोलायच्या होत्या, परंतु वेळ कमी आहे. आपण सगळी जनता तेरा मेला मतदान करण्यासाठी आतुर झालेलो आहोत. यासाठी की पुन्हा आपण सर्वांनी संकल्प केलेला आहे की या देशाच्या प्रधानमंत्रीपदी तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांना आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. खरं म्हणजे याचं स्वागत करताना मला मनस्वी आनंद होतोय आणि त्याचबरोबर मला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्य उपमुख्यमंत्री अजित दादा यांचं सर्व तमाम नगरकरांच्या वतीने मला अभिनंदन करायचं आहे. त्यांना धन्यवाद द्यायचे की त्यांनी आपल्या अहमदनगर शहराचं आणि अहमदनगर जिल्ह्याचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं नामकरण केलं. त्यांचं मनापासून आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करावं. आदरणीय प्रधानमंत्री बोलणार आहेत, पण मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करणार आहे की या जिल्ह्यामध्ये दोन प्रामुख्याने जे आमचे प्रश्न आहेत, आपण सातत्याने लक्ष घालताय, परंतु कुकडी साखळे योजनेच्या कामाला आता तांत्रिक मंजुरी मिळाली, त्या कामाला तात्काळ सुरुवात केली पाहिजे अशी आमची आपल्याला विनंती असेल.
आणि दुसरं, आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि गणपतराव देशमुख यांनी महाराष्ट्र पाणी परिषदेच्या निमित्तानं पश्चिम वाहिन्याचं पाणी जे समुद्राला जातं त्या ते पाणी वळून आपल्या गोदावरी खोऱ्यामध्ये आणून आमचा नगर जिल्हा, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र कायमस्वरूपी दुष्काळमुक्त करण्याच्या संबंधी आपण तातडीने पावलं उचलली पाहिजे, आपल्याला या निमित्तानं विनंती आहे. आणि म्हणून मला या एवढंच आपल्या निमित्तानं सांगतो. बाकीच्या योजनेसंदर्भात पुष्कळ आपल्याशी बोललेले आहेत आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं, माननीय देवेंद्रजींचं आणि सर्व आमच्या व्यासपीठावर बसणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही बसणाऱ्या लाखो संख्येने आलेले माझे सगळे तमाम बंधू भगिनी, आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय श्रीराम. मग आवाज येते मोठ्याने, जय जय श्रीराम, भारत माता की.
Saksham News twenty four.